Audio Jungle. Audio Jungle.
मुंबई भारतातील सर्वात महागड्या शहरांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर येते. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राज्य राजधानी आहे. याशिवाय देशात सर्वाधिक महागड्या शहरांच्या यादीत राष्ट्रीय राजधानी मुंबईचा दुसरा क्रमांक लागतो. तसेच पुणे हे देखील देशातील सर्वात महागड्या शहरांच्या यादीत येते. म्हणजेच महाराष्ट्रातील दोन महत्त्वाची शहरे ही देशातील सर्वात महागड्या शहरांच्या यादीत आहेत. मात्र आज आपण देशातील टॉप पाच स्वस्त शहरांची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण अशा पाच शहरांची माहिती जाणून घेणार आहोत जिथे राहणे, खाणे, पिणे, फिरणे, शॉपिंग करणे, भाड्याने घर घेणे किंवा घर परचेस करणे इतर शहरांच्या तुलनेत काहीसे स्वस्त आढळून आले आहेत. चला तर मग वेळ न दवडता जाणून घेऊया भारतातील सर्वात स्वस्त शहरे कोणते. उदयपूर, राजस्थान राज्यातील उदयपूर हे शहर देशातील सर्वात स्वस्त शहरांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर विराजमान आहे. हे शहर खूपच निसर्गरम्य असून या शहरात राहण्याचा खर्च हा खूप कमी आहे. इतर शहरांच्या तुलनेत या शहरात राहणे परवडणारे आहे. प्रवास भाडे, कपडे, फूड, शिक्षण, आरोग्य, खानपान, राहणं, फिरणे या साऱ्या गोष्टींवर या ठिकाणी कमी प्रमाणात खर्च करावा लागू शकतो असा अंदाज आहे. अहमदाबाद हे वेगाने विकसित होत असलेले देशातील एक प्रमुख शहर आहे. गुजरात राज्यातील हे शहर मात्र देशातील सर्वात स्वस्त शहरांच्या यादीत येते. येथे देखील प्रवास भाडं, कपडे, फूड, शिक्षण, आरोग्य, पान, राहणं, फिरणं या साऱ्या गोष्टी स्वस्तात उपलब्ध होऊ शकतात. चेन्नई. चेन्नईला दक्षिण भारताची सामाजिक राजधानी म्हणून ओळखले जाते. हे शहर दक्षिण भारताच्या सामाजिक संस्कृतीचे दर्शन घडवते. हेच कारण आहे की साऊथ इंडिया कॅपिटल म्हणून या शहराला ओळख प्राप्त झालेली आहे. हे एक सर्वात सुरक्षित आणि स्वस्त शहरांपैकी एक आहे. हे शहर राहणे, खाणे, पिणे, फिरणे, घर खरेदी, भाड्याने घर घेणे इत्यादीसाठी स्वस्त आहे. हे सुंदर शहर देशातील सर्वात स्वस्त शहरांच्या यादीत येते. हैदराबाद हे एक प्रमुख I T hub म्हणून ओळखले जाते. या शहरात विविध I T कंपन्यांनी आपले बस्तान बसवलेले आहे. मात्र असे असले तरी I T hub म्हणून नावारूपाला आलेले हे शहर देशातील सर्वाधिक स्वस्त शहरांच्या यादीत येते हे विशेष. येथे राहणे, खाणे, पिणे, फिरणे, घर खरेदी, घर भाड्याने घेणे स्वस्त असल्याचे म्हटले जाते. यामुळे अनेकजण नोकरीसाठी हैदराबादला पसंती दाखवतात.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.